दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सध्या अवैध धंद्यांचे प्रमाण चांगलेच वाढले. शहरात तसेच ग्रामीण भागातून दररोज अवैध धंद्यांच्या नवनवीन घटना उघडकीस येत आहे. त्यातच सिन्नर येथून असाच एक प्रकार उघडकीस आलाय. नांदूर शिंगोटे येथे चास गावाकडे जाणाऱ्या रस्त्यालगत पोलिसांनी गांजा, मोबाईल फोन व वाहन असा एकूण 7,99,000चा मुद्देमाल जप्त केलाय. याबाबत अधिक माहिती अशी की नांदूर शिंगोटे ते चास गावाकडे जाणाऱ्या रस्त्यालगत नांदूर शिंगोटेच्या शिवारात चास खिंडीच्या जवळ मातीच्या बंधाऱ्याकडे जाणाऱ्या कच्च्या रस्त्यावर आरोपी नामे शरद शेळके, गोरख भादेकर, योगी पवननाथ हे गांजा स्वतःच्या फायद्यासाठी विक्रीकरिता वाहनामध्ये स्वतःच्या कब्जात बाळगत असल्याचे आढळून आले. या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून police उपनिरीक्षक BR आहेर व police उपनिरीक्षक PK Waghmode तपास करीत आहेत. बाळासाहेब सोनवणे, दक्ष न्यूज, सिन्नर.